Hello friends, good morning. आज मी बनवत आहे मिक्स डाळीचे अप्पे. तर इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. जेवढे आपण तांदूळ घेऊ त्याच्या निम्मे हरभरा डाळ घ्यायची. तर दोन वाटी तांदूळ घेतले तर मी इथे एक वाटी हरभरा डाळ घेतली आहे. त्याच्या निम्मी उडीद डाळ घेतली, म्हणजे की अर्धी वाटी उडीद डाळ आणि त्याच्या निम्मे मसूर आणि मूग डाळ, तर पाव पाव वाटी मसूर आणि मूग डाळ घेतली आहे. हे सर्व स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले की त्याच्यामध्ये पाणी घालून एक चार ते पाच तास आपण ही डाळ डाळ आणि तांदूळ भिजत ठेवणार आहोत. त्यानंतर हे मिक्सरमधून थोडे थोडे पाणी घालून वाटून घ्यायचे आणि आपण डोसा किंवा इडलीला जसं बॅटर बनवतो तसे हे बॅटर बनवून घ्यायचे. आणि हे पीठ रात्रभर किंवा आठ ते नऊ तास फर्मंट करून घ्यायचे. त्यानंतर मग यामध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ घालून छान मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आप्पे पात्राला तेल लावून त्यावर हे मिश्रण घालून घ्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची पण घालू शकता. त्यानंतर यावर झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ देऊन घ्यायचे आणि त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने पलटी करून पुन्हा दोन ते तीन मिनिटे हे आप्पे शेकून घ्यायचे. हे मी शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहे. शेंगदाण्याच्या चटणीची recipe मी एका video मध्ये अपलोड केली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. तर तयार आहेत आपले मिक्स डाळीचे पौष्टिक अप्पे. recipe आवडली असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Cook with Priyanka. Thank you.